हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंना, गुड मॉर्निंग. तर चला, सकाळी माझं देवपूजा वगैरे होते, तुळशीला पाणी घालून होतं आणि आता मी डब्याला लागले, कारण मिस्टरांचा डबा असतो सकाळी. तर शेवभाजी करायची होती आज. तर कढईमध्ये तेल टाकून कांदा टॅमॅटो मस्तपैकी थोडंसं फ्राय करून घेणार आणि त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करणार आणि घरातलेच मसाले, तर थोडासा आपला लाल तिखट आणि थोडंसं काळा मसाला वापरते. पण खूप छान मस्त अशी टेस्टी ही शेवभाजी होते आणि आवडते त्यांना शेवभाजी ना, तर त्यांच्याचसाठी करायची होती, आमच्यासाठी वेगळी भाजी करायची होती. आणि पोळ्या वगैरे तर मी सगळ्यांचं डब्यासोबत करून घेते. तर आता ही लाल शेव आणलेली असते आम्ही मार्केटमधून. तर आता त्यामध्ये लाल शेवमध्ये लाल शेव टाकली आहे, थोडं पाण्याला थोडी उकळू येऊन द्यायची होती, पण आज थोडासा उशीर झाला होता ना मला. तर आता चवेपुरता मीठ टाकलं आणि मस्तपैकी आता मीडियम गॅसवर होऊन देईल आणि मस्त अशी तरंगवाली शेवभाजी होते, खूप छान टेस्टी. म्हणजे डब्याला काय करायचं बराच वेळ आपल्याला प्रश्न पडलेला असतो. तर अशी आपली शेवभाजी तर झटपट आणि पटकन होणारी. तर मी पोळ्या वगैरे करून घेतल्या. तर थोडीशी आपल्या पोळ्यांची साईज थोडी मोठीच असते, कारण पहिल्यापासून सवय आहे ना त्यामुळे. आणि त्यानंतर डब्यासोबतच माझं पोळ्या वगैरे होते, फक्त भाजीनंतर करावे लागते. आणि त्यानंतर आपली बाकीची सगळी काही कामं आणि आपल्या साड्यांची ऑर्डर भरपूर येत आहे. तर हे बघा, अशी प्रकारे होते शेवभाजी, खूप छान मस्त टेस्टी. अजून शिजणार होती आणि पोळ्या पण आता झालेल्या होत्या. तर चला, त्यानंतर मी आता मम्मीकडे आलेली आहे, कारण मला कुरिअर द्यायला जायचं होतं. तर बऱ्याच ताई पुन्हा म्हणतील तू माहेरी आली, तर हो येते मी. त्यामुळे म्हणजे तुम्हीही कमेंट करू नका की तू माहेरी येते, हो येते मी माहेरी. तर चला, आज काय आहे मम्मीच्या घरी तर बघूया. दीदी, काय चाललंय?
काही नाही, काम.
काम करते.
तू कुठं गेली होती? 4-5 दिवस आलीच नाही आमच्या घरी.
आमच्या ऑर्डर चालू आहे ना, ते कुरिअर ऑफिसला चालू आहे ते द्यायला.
लय खूप साड्या गेल्या वाटतं तुझ्या.
हो, काही टाकल्या.
साड्यांचा बिझनेस मध्ये लागले प्रियंकाला, आता टाइम राहत नाही यायला, तर आम्हाला फोन करायला पण टाइम नाही राहत तिच्या वगैरे कशी म्हणते माझा बिझनेस सुरू झालेला आहे, वेळ नाही भेटत मला.
तेच कुरिअर ऑफिसला आले ते साड्या द्यायला ना.
साड्या द्यायला आली का कुरिअर ऑफिसला?
हो. आवरलं का, झाले का स्वयंपाक झाला तुमचा?
चालू आहे.
पोळ्या करते, भाजी करायची आहे का बाकी?
आज आम्ही वांग्याची
भाजीसाठी मोठं पातेलं ठेवलंय.
वांग्याची भाजी करणार आहे का?
काळ्या मसाल्याची भाजी करणारे. घे ना, मी कशी करते बघ ना, ताईंना पण बघायची होती.
हो, चला आपण रेसिपी शेअर करू.
वेळेवर आली नाही तर आमची भाजी होऊन गेली असती. बरं झालं वेळेवर आली.
वांग्याच्या भाजीसाठी मोठं पातेलं आहे.
मोठं पातेलं आहे.
एवढ्या पातेल्यावर करायचे का?
नागल्याचे पापड सुरू केले का?
हा, सुरू केले ना, करतोय ना आम्ही.
हा का?
खिशी घेतली आता.
कारण भरपूर ताईंचे फोन आले होते मग संध्या मावशीला का तुमची प्रियांका कधी करणार आहे?
करणार आहे ना.
म्हटलं अजून तिचा व्हिडिओच नाही पडलाय.
नागलीचे पापड शॉर्ट टाकेल मी आता पहिले वाटलंच तर.
हा का?
आता सध्या काश्मीरची व्हिडिओ चालू आहे ना ग.
आणि साड्या पण लय जाऊ राहिल्या वाटतं ना, छान छान पॅटर्न आहे.
हा, अजून आहे ना, आज रात्री येणार आहे लाईव्ह मी. ते गुलाबजाम आहे दीदी, गुलाबजाम.
अगं ते गरम करतोय, ते साखर झाली थोडीशी त्याला.
तर मम्मी आता आहे ना भरले वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी करते आणि आज रेसिपी पण शेअर करतो सगळ्यांना, दाखव कसे करते, कसे करणार आहे सांग आता तू.
पावशेर वांगे घेतलेले आहे, त्याच्यासाठी छोटे दोन कांदे भाजून घेतलेले, थोडासा खोबऱ्याचा तुकडा भाजलेला आहे आणि लसूण आणि कोथिंबीर तेल टाकून थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि ते आता मी मिक्सरमध्ये चिकन करून घेणार आहे. आणि पावशेरच वांगे आहेत, त्यासाठी एवढं मटेरियल आहे.
वांगे असे कट करून घेतले.
हो, मध्ये चिरून घेतले ना वांगे, मस्त आपल्याला सगळं करायचं आहे ना. आणि काळ्या मसाल्याचं वांग इतकं सुंदर
हे बघा. तर आज आपण काळ्या मसाल्याची भरलेली वांग्याची भाजी बघणार होतो, भरलेली वांग्याची काळ्या मसाल्याची भाजी. तर आता जे तुम्हाला मम्मीने दाखवलं कांदा खोबरं वगैरे ते सगळं काय आता बारीक मिक्सरमध्ये पेस्ट करते. तर चला, तर यामध्ये ना आपला घरचाच काळा मसाला, थोडीशी हळद, तर बाकी कोणतीच मसाले वापरत नाही. आणि आपण कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर जे बारीक मिक्सरला पेस्ट केली आहे तर ती पेस्ट आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. हे बघा, असं सगळं काही ठेवलेलं आहे तिने प्लेटमध्ये. आणि ही तेलाची प्लेट होती ना त्यामुळे त्याच्यामध्येच घेतलं. आणि वांगेही स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने. तर हे बघा, आणि असे मधून आहे ना तर असे दोन असे खापा केलेले आहेत, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. तर आपण ही शेंगदाण्याची भरलेली भाजी करतो पिवळं म्हणजे लाल मसाल्याची, त्याच प्रकारे आपण काळे मसाल्याची पण खरंच खूप छान टेस्टी झालेली ती. नक्की तुम्ही मम्मीची रेसिपी ट्राय करा. हे बघा, तर त्यामधून आहे ना थोडासा काळा मसाला घेते आणि थोडा थोडा मसाला मीठ सगळं काही लावते आणि असे वांग्यामध्ये भरते. बघितलं ना, तर बघून घ्या कृती. पण खरंच एकदम सोपी साधी झटपट. आपण म्हणतो काळ्या मसाल्याच्या भाज्या करायला टाईम लागतो, पण अजिबात नाही. म्हणजे मी पण बघितलं ना तर इतकं झटपट आणि पटकन ही काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी झाली आणि एकदम एकदम म्हणजे सोपी आहे. म्हणजे आपण म्हणतो काळ्या मसाल्याच्या वांग्याला भाजीला टाईम लागतो, पण अजिबात नाही. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. काय ग बाळा, इकडे इकडे चल वरती ये.
डायरेक्ट फोडणी देणार आहे का?
हो, आता बघ ना कशी करते मी. जिरे टाकले नाही तरी चालते. जो उरलेला मसाला आहे ना तो भाजीत टाकून दिलाय परतायला. सुटोस तो मसाला थोडासा होऊन द्यायचा, तेल सुटोस तो. लगेच वांगे नाही टाकायचे याच्यात, थोडंसं मसाल्याला तेल सुटून द्यायचं.
काय म्हणते, चालतं का?
थोडीशी कापलेली कोथिंबीर पण टाकते, छान लागते
मला वरती का?
भाजी झाल्यावर.
वाटणाचं पण टाकून वरतून पण टाकून ना.
हो, आणि मसाला परतला का वांगे आज बिलकुल परतायचे नाही, नाही तर परतले का वांगे लवकर शिजत नाही.
वाफले जातात ना ते मग.
फक्त हलवून घ्यायचे.
माझा
वांगे टाकल्यानंतर आहे ना असे हलवून घ्यायचे आणि लगेच आपल्याला ज्या अंदाजात धरायचे त्या अंदाजात पाणी टाकायचं. पप्पांना पण लय आवडतं वांगे. मिक्सरचं भांडं तुम्ही थोडंसं टाकू.
थोड्या वेळ शिजू द्यायचं 2 शिट्ट्या होईपर्यंत.
दोनच शिट्ट्या होऊन द्यायच्या, लगेच बंद करायचं. जास्त शिट्ट्या नाही होऊन द्यायच्या. जास्त नरम झालेलं वांग पण खायला छान नाही वाटत.
झाल्यावर बघू आपण कशी शिजले मस्त भाजी, तरंग वगैरे कशी आली आहे.
हो, वांग्याच्या भाजीला आहे ना जास्त शिट्ट्या नाही होऊन द्यायच्या, एक किंवा दोन वांग्याची भाजीला शिट्टी होऊन द्यायची फक्त.
चला आता 2 शिट्टे होईपर्यंत आपलं वांग्याची भाजी रेडी होईल. तुम्हाला दाखवते रेडी झाल्यानंतर. तर ही बघा काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी. तर कुकरला 2 शिट्ट्या देऊन घेतल्या. बघा आता भाजीची तरंग वगैरे किती छान आहे ना, आणि वांगं पण एकदम झटपट आणि पटकन शिजलं गेलं. खूप छान मस्त अशी टेस्टी अशी भरलेली वांग्याची भाजी झालेली होती. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा, कारण एकदम सोपी साधी आहे. तर चला मेथीची भाजी पण केलेली होती, खोड मिरचीची, सोबत भात पोळ्या, छान मस्त मेनू. तर आता आम्ही सगळीकडे जेवायला बसलोय आणि वांग्याची भाजी कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला येऊ का, बाय बाय.
लवकर ऐक ना, आम्हाला पण अंशूच्या घरी जायचंय ना, मग गणपतीला जायचं का?
हो चला येते मी.
या या.
चला आता निघाली आहे, जेवण वगैरे झालं.
आणि सायबर कॅफेमध्ये पण काम आहे, ऑर्डर पण द्यायची आहे साड्यांच्या. तर काही देऊन आली होती, काही बाकी होत्या, तर काही साड्या इकडे पण आहे ना त्यामुळे. आणि चला आता येते मी, बाय बाय. तर चला सईची पण हेअरकट करायची होती. माझ्या कुरिअरला मी कुरिअर ऑफिसला काही साड्या देऊन आली आणि त्यानंतर सईची हेअरकट करायलाही सईला आणले पार्लरमध्ये. आणि आपली लाडकी सई बघा, बऱ्याच ताईंना बघायचं असतं व्हिडिओमध्ये, तर मस्तपैकी बसली आहे एकदम शांत. नाही तर पहिलं खूप जास्त रडायची, पण आता तिला ना कटिंग करायला म्हणजे तिला समजायला लागलं ना, तर आता छान मस्त बसलेली होती. आणि ती जसे सांगेल ना तशाच प्रकारे मान खाली करत होती, तर ऐकत होती सगळं काही. तर सईची हेअरकट झाल्यानंतर सईचा लुक पूर्णपणे बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या सगळ्यांची लाडकी सई कशी दिसते ना. आणि त्यानंतर तुम्हाला मस्तपैकी ना कॉर्न पकोड्यांचीही रेसिपी शेअर करणार आहे, तर तीही नक्की बघा. एकदम छान मस्त असे कॉर्न पकोडे लागले आणि खरंच म्हणजे मावशीकडून शिकले, मावशीने दाखवलेली आहे रेसिपी. लहान मावशी आली ना तर तिनेच केली आहे. चाल तुला मम्मीने बोलवलं आहे तुला, सईची कटिंग करून आले ना, चला आता.
आजीला थोडं समजून सांगावं लागतं.
हो का आजी, झाल्या का तुमच्या कुरडया वेफर सगळं? कुरडया नाही चकल्या,
एक पप्पी दे म्हणतात.
उडदाचे पापड चालू आहे. चला मम्मी कुठे गेली रे?
मी जवळ नाही येणार तुला, लगेच येतो अंगावर.
बाई हिला कोमट पाणी करून आंघोळ घाल बरं का घरी.
हा अगं मम्मीची तर पाणी ना गरम.
बंद केलं का दुधाचं?
ए तू पण ये ना आजी,
कोण नको बाई, माझं घर सोडून नाही येणार.
तू पण ये इकडं. अगं ये ना आजी, मग तुम्हाला जेवायला बोलवलं.
तुझ्या येते का सून सोडून घर सोडून? मी कसं काय माहीत सून घर सोडून येऊ?
सून पण आहे तुझी तिकडे, सुनाला घेऊन जाणार आहे आम्ही.
मग माई सून येईल तेव्हा मी येईन ना बाई.
मग सुनासोबत मस्त फिरत फिरत.
मग मा सुनासोबतच येईन मी. कसं काय मामुलाचं घर असं मोकळं सोडून येऊ तुमच्या सगळं?
तर लहान मावशीला पण आहे ना मम्मीच्या घरी घेऊन जायचं होतं, तर मामाच्या घरी आली मी. आणि बघा मस्त मामी त्या आहे ना चकली म्हणजे उपवासाच्या सगळ्या पदार्थांचे ऑर्डर घेतात. आणि बऱ्याच दिवसातून मामाच्या घरी आली, म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. हे बघा उडदाचे पापड, तर उडदाचे पापड पण आजीकडे भेटतात, घरगुती लाटलेले, एकदम पातळ, एकदम मोठी साईज आणि चवेला एकदम छान. हे बघा मी आली होती ना तर म्हटले बऱ्याच ताई विचारतात उडदाचे पापड, तर आपल्याकडे नागलीचे पापड भेटतील. आणि मामान त्यांच्याकडे उडदाचे पापड, उपवासाची चकली, बटाट्याचे म्हणजे बटाट्याचे साबुदाण्याची चकली, वेफर्स, किस सगळं काही भेटतं. तर तुम्हाला मी माझ्या नंबरवर तुम्ही मला मेसेज केला तरी चालेल. हे बघा उडदाचे पापडचं साईज बघा किती मोठी आहे, एकदम घरगुती पापड आहे, लाटण्याने लाटलेला आणि चवेला पण खूप छान मस्त.
तर हे बघा, तर बाकीचा न आवाज होता त्यामुळे मला सगळं काही म्यूट करायला लागलं. आणि पापड बघा, सगळे काही मसाला वगैरे ना मिक्सरला अशी बारीक पेस्ट करून टाकला जातो, जेणेकरून तो पापड म्हणजे असा तुटत वगैरे नाही, व्यवस्थित राहतो आणि तुमच्यापर्यंत पण व्यवस्थित पोहोचतो. बरंच ऑर्डर दिलेलं आहे, बऱ्याच ऑर्डर येतात मामींना. आणि आता म्हणजे मामींचा पहिलाच आता हा बिझनेस आहे ना, तर थोडीशी धावपळ होते, पण ते सगळे काही ऑर्डर कंप्लीट करताय, कारण भरपूर चकल्यांची ऑर्डर आहे, पापडांची ऑर्डर आहे. उडीद पापड पण खूप मस्त आहे. हे बघा, भरपूर साऱ्या ते चकल्या, वेफर सगळे काही करून ठेवताय. रोज खूप सारे पदार्थ करतात त्या. हे बघा, लाल मसाल्याच्या अशा ह्या उपवासाच्या साबुदाणा चकली. आणि ज्या त्यांना घ्यायची आहे ना त्यांनी मला मेसेज करा आणि तुम्हाला एक नंबर पण देईल, त्यावरही तुम्ही मेसेज करू शकतात. हे उडदाचे पापड आहे ना सुकत टाकलेले होते, कारण थोडे सुकवावे लागतात ना ते, तर लाटून वगैरे. आणि खरंच उडदाची साईज म्हणजे अशी एकदम घरगुती साईज आहे, म्हणजे मोठी साईज. तर ज्या ताईंना घ्यायचे आहे, हे बघा असे ना लाटून आणलेले आहे ना, तर हे बघा सगळे काही असे एक साईज, म्हणजे लहान मोठा पापड अजिबात नाही, तर सगळी काही एकच साईज भेटते. हे बघा कसं एकदम चवड दिसते ना. तर नक्की ऑर्डर करा. भाव वगैरे सगळं काही तुम्हाला मी नंबर देईल ना, त्यावर तुम्हाला सगळं काही समजेल, उडदाचा पापडाचा भाव, चकलीचा भाव. त्यामुळे कमेंटमध्ये विचारू नका, तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, तर तुम्हाला उडदाच्या पापडाचा भावही सांगितला जाईल. तर चला आता मम्मीच्या घरी आम्ही निघालो आहे.
बायकांना.
भरपूर ऑर्डर असतील ना तुम्हाला उडदाच्या पापडाच्या?
रोज रोज चालू आहे पॅकिंग.
चकल्या. लहान मावशी आली आहे आणि मस्त काय कशाचे मक्याचे भजे करणार आहे आणि त्याची हां, मक्यांच्या दाण्यांचे भजे, तर ते पकोडे करणार आहे, पकोडे.
मक्याच्या दाण्यांचे भजे.
तर आता सगळे काही दाणे काढते ती आणि पुढची रेसिपी तुम्हाला दाखवेलच.
आम्ही पण कधी खाल्लेले नाहीये. ती म्हणते मी करते, तिला म्हटले बघू आज तू कर, मग आम्ही पण बघतो.
तर आज मावशी आली इकडे आणि मला पण घेऊन आली पुन्हा. आता आज आमची मेजवानी इकडे, हो ना?
हो, तुम्हाला बघायलाच भेटेल कोण कोण येणार आहे, तुमच्या आवडते पाहुणे.
<laughs> आणि याची पण रेसिपी दाखवू आपण.
सईचं जेवण चालू आहे. सई कशी दिसते आता बघू. सई, सई.
कापले, सईचा चेहरा छोटा झालाय आहे ना? सईला शाळेत टाकायचंय आता शाळेत आहे ना सई, शाळेत टाकायचं अंशूच्या ना, अंशूच्या शाळेत जाते त्या शाळेत जायचंय ना तुला?
सईचं जेवण चाललंय. चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता आज आम्ही मस्त छान रेसिपी करणार आहे. तर मक्याचे दाणे थोडे मिक्सरला ना अर्धे सगळे दळून घेतले, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले, बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन पीठ, तांदळाचं पीठ दिसते सगळे काही हे असे म्हणजे बेसन पीठ, तांदळाचं पीठ त्यामध्ये टाकलेले. जर आपल्याकडे थोडासा मैदा असेल घरामध्ये तर टाकायचा, तर ऑप्शनल असलं तर टाकायचा, नाही टाकलं तरी चालतो. आम्ही टाकलेला नव्हता. आणि त्यामध्ये आता आपण मिक्सरला जे आपली हिरवी मिरची, लसूण याची पेस्ट केलेली होती ना, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि आपले जे पीठ घेतलेले होते बेसन पीठ, तांदळाचं पीठ, यामध्ये सगळं मिक्स करायचं आणि पाणी टाकण्याची गरज पडत नाही. तर कांद्याच्या भज्या टाईप ना होतात, एकदम क्रिप्सी, खूप छान मस्त असे पकोडे लागतात. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. कॉर्न पकोडे करतोय आणि आता सगळी काही तयारी झाली आहे. आणि ते दळतात ना, तेव्हा ते मक्याचे दाणे दळतात ना, त्याच्याबरोबर पाणी सुटतं आहे ना, मग भज्यांना पाणी टाकण्याची पण गरज पडत नाही. म्हणजे पीठ बीट वगैरे टाकायचं सगळे काही तुम्हाला दाखवले मी. आणि तळल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात असं मावशी सांगत होती. आम्ही पहिल्यांदा खाणार आहे. मावशीने रेसिपी सांगितली आहे, आपण पण एकदा ट्राय करू, तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला बघायला भेटेल कसे झाले पकोडे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मस्त झाले आणि मस्त टोमॅटो सॉस सोबत हे बघा, टेस्ट करा.
सौरभला दे ना कोणा दिले ना आता.
इकडं.
ए, मी देऊन आले सई.
मस्त झाले ना?
मस्त आहे, छान झाली मावशी.
Thank you. बघ तू खाऊन.
खाल्ले मी, मी खाल्ले. अगं खाल्ले मी. आता भुगा मला भुगाच लय आवडलं.
वेदांत आलाय, वेदांत, आरुष.
ए वेदांत, तुला ते भजे का? ते नाही का मक्याच्या दाण्याचे आपण बनवले होते.
आलास मामा?
कुठे भजे?
ए, भजे द्या पहिले त्याला, तो बाय किचन कडे.
आता काय मामा मध्ये बस.
चला रे.
बसा मामा मध्ये सगळेजण.
बस रे काय.
एक नंबर. मुगाच्या भाज्यासारखे लागले कुरकुरीत.
मावशीने केले.
एक नंबर लागले ना.
तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. त्यानंतर आमची सगळ्यांची पार्टीही झाली. काय मेजवानी होती तेही तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेल. तर उद्याचाही पार्ट नक्की बघा. तर इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.